कुठं बघितलं?
आवड दाखवले ते.
मोबाईलमध्ये ना?
हा.
हां मोबाईलमध्ये बघितलंय. काठी फिरवायची तर टेरेसवरती पाईप आहे. सो तो फिरवतोय. येतो ना छान फिरवायला?
हा पंखाच पंखासारखा हवा.
फक्त त्याने एक वेळेस मोबाईलमध्ये बघितला होता असंच अं, फिरवताना काठी वगैरे. कुणाचा लहान मुलांचा बघितला होता का? कुणाचा बघितला होता video तू?
ते लहान मुलांचाच.
हां लगेच शिकला ना तू?
हा.
तुला आवडतं ना फिरवायला?
हा.
आपण एक काठी घेऊया अशी फिरवायला.
काय नको की येत जाऊ आणि पा पाईप घेऊन जाऊ.
हा पाईप फिरवायची? ओके चाल.
हा पाईप फिरवत जाऊ आपण.
बार बार बार.
Bits of paper,
Bits of paper,
bits of paper,
bits of paper,
lying on the floor,
lying on the floor,
lying on the floor.
lying on the floor.
Makes the place untidy.
Makes the places tidy,
Makes the place untidy.
makes the places tidy.
Pick them up.
Pick them up,
Pick them up.
pick them up.
Yes, everybody understood? You should keep the place clean. Don't throw bits of paper here and there. Okay?
नमस्कार तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि काल सुट्टी होती. तर चला शाळेमध्ये निघलोय आवरलंय सगळं.
अरे बघ की.
आता फक्त दहा मिनटं बाकी आहेत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. पळू नको. पाऊस बंद आहे जरा वेळ. तर छत्री घेतली कारण की लगेच येतो पाऊस आणि आता जर नाही आला तर लगेच येताना येतो. हाताला पकड. कुत्रं इथं बसलंय कुत्रं.
टायमिंग मध्ये जायचं
शाळेच्या टायमिंगमध्ये जायचं. तू सॅक का नाही आणत रे?
का
सॅक का नाही आणत तुझी बुक्सची? रोज फक्त टिफिन बॅग घेऊन जातो का?
हम्म.
वॉटर बॉटल आणि अजून छत्री रेनकोट.
आणि पाय
एवढंच घेऊन जाते आम्ही. अजून टिफिन पण नाही नेत, फक्त बॉटल नेतोय.
मला कंटाळा आला आहे हा आ- असतो.
हम्म, रोजच असतो का?
Bits of paper,
Bits of paper,
bits of paper,
bits of paper,
lying on the floor,
lying on the floor,
lying on the
Lying on the floor.
Makes the place untidy.
Makes the places tidy.
Makes the place untidy.
Makes the places tidy.
Pick them up.
Pick them up.
Pick them up.
Pick them up.
Yes, everybody understood? You should keep the place clean. Don't throw bits of paper here and there. Okay? Paper. Bits of paper lying on the floor. Lying on the floor. Makes the place untidy. Makes the place untidy. Pick them up. Pick them up. Pick them up. Pick them up. Okay, give me the papers back to me. Give, give all the bits of paper to me. Okay, okay. Okay, okay. <laughs> okay, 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 okay. Stand up.
आता टेरेसवरती आलेलो तर रुद्राचा खेळ चालू आहे. एक मिनिट एक मिनिट थांबा हां.
असं करत
फिरव बरं फिरव फिरव. हम्म. कुठं बघितलं तू हे? कुठं बघितलं?
आवड दाखवले ते हा
मोबाईलमध्ये ना? हां मोबाईलमध्ये बघितलंय. काठी फिरवायची तर टेरेसवरती पाईप आहे. सो तो फिरवतोय. येतोय ना छान फिरवायला?
हा पंखाच पंखासारखा हवा
फक्त त्याने एक वेळेस मोबाईलमध्ये बघितला होता असंच अ, फिरवताना काठी वगैरे. कुणाचा लहान मुलांचा बघितला होता का? कुणाचा बघितला होता video तू?
ते लहान मुलांचाच
हां लगेच शिकला ना तू?
हा हा
तुला आवडतं ना फिरवायला? आपण एक काठी घेऊया अशी फिरवायला.
काय नको की येत जाऊ आणि पा पाय घेऊन जा
हा पाईप फिरवायची? ओके चाल.
हा पाय फिरवत जाऊ आपण.
बार बार बार. फिरव एकदा. हां पटपट फिरवायची लागली नाही पाहिजे हा. गुड.